बांदा येथे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी यांच्याकडून विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
भारतीय जनता पार्टी बांदा शहर आणि लोकोत्सव समिती बांदा आयोजित माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त रंगभरण स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 4 वर्षे वाजपेयी उद्यान येथे या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाचं उद्घाटन भाजप व जनसंघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रभाकर शिरसाट यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. सरपंच मंदार कल्याणकर यांनी याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बांदा शहर आणि बांदा लोकोत्सव समिती आयोजित माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली आहे. ही स्पर्धा मागील गेली 4 वर्षापासून आम्ही या ठिकाणी घेत आहोत. या स्पर्धेमध्ये या परिसरातील सुमारे 300 ते 400 विद्यार्थी भाग घेतात. त्याचप्रमाणे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अशी 4 गटामध्ये ही परीक्षा घेतली जाते. परीक्षेमध्ये रोख स्वरूपाची बक्षिसे या ठिकाणी ठेवली गेलेली आहेत. मुलांचा सहभाग अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला लाभतो. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या नागरिकांचाही या ठिकाणी आम्हाला सहभाग लाभतो. अटल बिहारी वाजपेयी यांच्या उद्यानात आळवाडी पाटेश्वर मैदान बांदा येथे ही स्पर्धा घेण्यात येते. अतिशय चांगल्या वातावरणात ही स्पर्धा पार पडते. या निमित्ताने आज मी अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि की नाताळाच्याही या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो.
कोकण लाईव्हसाठी.